सागर चनई फिशिंग करतात, मला माहिती नाही आपण मागून येतोय ते. सरप्राईज देऊया जरा त्यांना. एक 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 एक. ॲज युजल जंगल बघा कसं फटाफट होतं इथे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to my vlog. आणि आता आपण आहोत आपल्या मिठबावच्या समुद्रकिनाऱ्याजवळ. बघू शकता मिठबाव तांबडीचा समुद्रकिनारा, पाऊस आणि बेभान असा आपला हा वारा आणि खवळलेला समुद्र. अशा वेळी ते सॉन्ग आठवत आहे, असा बेभान वारा. तिथे नदीला पूर आलेला, इथे समुद्राला उधाण आलंय. बघा ती लाट बघा, काय खतरनाक फुटते बघा. आता एक बोट दिसणार नाही तुम्हाला समुद्रात, कारण निभावच लागू शकत नाही अशा खवळलेल्या समुद्रात. आणि जर याच्यामध्ये पाऊस आणि वारा चालू झाला, कधी चालू होऊ शकतो, मग तर काय खरं नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये म्हणजे मल्टिपल रिझन्स आहेत बोटी आणि फिशिंग बंद असण्याचं. एक तर हा माशांचा प्रजनन काळ पण आहे, त्याच्यामुळे या काळात फिशिंग होता कामा नये आपल्याला जर मासे हवे असतील तर. आणि सेकंड आहे की ऑफकोर्स अशा पावसाळ्यात अशा समुद्रात जाऊन फिशिंग करणार कोण? मे बी मोठमोठे ट्रॉलर करू शकतात, पण न केलेलंच बरं. काय म्हणता, जरा समुद्राला आणि समुद्राच्या आतल्या प्राण्यांना पण जरा मोकळा श्वास घेता येईल जरा. पण भारीच वाटतं बघा ना. मी तर म्हणतो पावसाळ्यातच या फिरायला. ओके, जर तुम्हाला कोकणातल्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यायचा असेल तर. ओके, जरुरी नाही आहे की प्रत्येक वेळी पाण्यात पोहलंच पाहिजे किंवा पाय भिजवलेच पाहिजे. तसं मस्तपैकी बसायचं आणि इथे बसून समुद्राचा आनंद घ्यायचा. एखादं पुस्तक घेऊन या. ओके, तुम्ही इथे बसून वाचू पण शकता छानपैकी देवळात. असं मी बोलतो आणि सध्या मीच वाचत नाही, <laughs> मला तो वाचायला वेळ मिळत नाही. प्रेरणा तर 3-4 छान मराठी पुस्तकं मागवली आहेत, तर ती वाचते आता. मी पण इकडे आहेत माझ्याकडे 2-3 पुस्तकं गावाला, पण सध्या फोनपासून सुटका नाही आहे. आज बघा ना, त्या दिवशी मी आलो एकदम समुद्रावरती, पण त्यावेळी पण व्लॉगच करत होतो. आणि आज बऱ्याच दिवसानंतर, जवळजवळ 2 दिवसानंतर मी आलो आहे आता समुद्रावरती मस्तपैकी. आज जरा शांत रिलॅक्स करायला, थोडा मी टाईम, भारीच ना. आणि आता आपण समुद्रावरती बघू शकता आपले मित्र सागर चनई फिशिंग करतात. त्यांना माहिती नाही आपण मागून येतोय ते. सरप्राईज देऊया जरा त्यांना. जरा हे झालंय गुळगुळीत, त्यामुळे सांभाळून चालावं लागेल.
असं करायचंय अरे
हा बघा, हाच तो माणूस, हाच तो. <laughs> Yes yes, the famous fisherman, कोकणातला फेमस फिशरमॅन आहे याला.
प्रगत बाय, नमस्कार. काय फेमस आम्हाला काय येतं?
बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलायस तू आता, तुला माहिती नाही याला.
होय, कोण येतात मला?
<laughs> हा, ते सांगेन मी नंतर तुला कोणापर्यंत पोहोचलायस ते.
कोण येतात?
हा.
एकटा झाला
हो, एकटाच आलं. मस्त पावसाळा आणि पावसाळ्यातले फिशिंग. मुंबईला रे,
इकडे गावी एकटा झाला बघतो काय मिळतं काय.
काम आहे थोडं. हा, मोरया. बघा ना आता कसं, म्हणजे तुम्ही बाकीच्या वेळी माझा व्हिडिओ बघितला असाल समुद्राचा. आता बघा ना कुठपर्यंत पाणी आलेलं आहे आणि तिकडे किती खवळलेलं सारखं पाणी आहे बघा ना. आता लाटा बघा, हाईट बघा, म्हणजे आपल्या हाईटच्या वरती लाटा आहे त्याला तिकडच्या मागच्या.
डेंजर एकदम. बघा, सागर मस्तपैकी करतोय फिशिंग. बघूया काय मिळत आहे का सागरला. परत टाकला सागरने. नुसता धुवाधार असं समुद्र. आणि जसं तुम्हाला म्हटलेलं की लास्ट ब्लॉगमध्ये हे छानपैकी आपण सुपारी लावली आहे, तिकडे माळ लावले आहेत. आणि जे तीन नारळ होते, ओके, जे देवाचे नारळ होते, त्याच्यातून बघा हे असे मोठे मोठे असे नारळाची झाडं निर्माण झालेली. तर आता ही आता लावली आहेत. ओके, आजच हा एक, तो दोन, आता हे उंच जाणार. ओके, आणि बाकीचे आहेत ते 10-12 फुटावाले आहेत. ओके, आता बघूया. आणि तो तिथे एक तीन लावून टाक. म्हणजे आता इथे मस्तपैकी काय माहिती ना, आता असं बोलू नये, नजर लागू नये, पण एक मे बी 7-8 वर्षानंतर किंवा 5-6 वर्षानंतर सुद्धा मला असं वाटतं बऱ्यापैकी उंच जातील हे. आणि जेव्हा उंच जातील तेव्हा इथे पण मस्त सावली वगैरे असेल आणि एक वेगळंच वातावरण होऊन जाईल. I hope so हे नारळ पण वाढतील, छानपैकी उंच होतील. आणि हा बघा, हा काल रात्रीपासून गायब होता. Okay, hero danger. Okay, आणि आत्ता आला आहे आणि आल्या आल्या मग तो पाठलाग करायला लागतो, म्हणजे जिथे जाणार तिथे तो जाणार. ओके, आता त्याला खायला हवं आहे बेसिकली. ओके, तर काल मी माझ्याकडे चिकन होतं आणि रस्सा होता, तर मी तो ठेवून दिलेला आहे ह्याच्यासाठी. ओके, आणि काही फोडी पण आहेत, तो एकदम लाईट लाईटच, कारण त्याला जास्त मसाला उपयोगाचा नाही ना, तर त्याच्यामुळे थोडा रस्सा आणि थोडं मटण असं सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं, आताच बाहेर काढून ठेवलं आहे. मग त्याला गरम करून मी थोड्या वेळात देऊन टाकेन. तर आता अजून माझ्याकडे दोन रोपटी आहेत, तर बघूया आता एक रोपटं इथे लावायचं आहे आणि एक रोपटं आपण त्या कोपऱ्यात तिथे लावूया. फणसाच्या दोन फणसाच्या, नीर फणस आणि नॉर्मल फणस आहे ना, त्याच्यामध्ये लावूया. म्हणजे काय, ही कशी आहेत, म्हणजे हे जुन्या माडातले आहेत, त्याच्यामुळे कसं ते जरी तिथे माड लावला ना तरी तो एकदम उंच निघून जाईल. ओके, आणि हे जे नीरफणस वगैरे आहे काय तिथले ते राहतात किंवा फणस वगैरे, सो ते निघून जाईल. बाकी आता ह्याने बघा आपल्या जामने पण बऱ्यापैकी हे धरलेलं आहे, जोम धरलेला आहे. ओके, आणि तिथे मी एक ते बघा बोगनवेल तुम्हाला दाखवले नव्हती, पण त्या कोपऱ्यात तिथे बोगनवेल लावली आहे. सो बघू शकता, एक बोगनवेल इथे लावली आहे आणि एक बोगनवेल मी इथे लावली आहे. ओके, म्हणजे ही बोगनवेल मग मोठी झाली ना की त्या तिथपर्यंत जाईल आणि ही बोगनवेल ना इथपर्यंत येईल. सो that's a plan. म्हणजे काय, घरातून बघितलं ना की इथं मस्तपैकी बोगनवेल पसरलेली असेल, फुलंच फुलं, आणि एंटर करताना पण फुलंच फुलं. बाकी तुम्हाला तर माहिती आहे की ॲज युजल जंगल बघा कसं फटाफट होतं इथे. आता जंगल कट करण्यात काय पॉईंट पण नाही, कारण आताच पावसाला सुरुवात झाली. सो आता जसं आहे तसं वाढू दे. ओके, आणि नवे जंगलामध्ये झाडांचं प्रोटेक्शन पण होतं. ओके, आता कृष्णा आला आहे आणि बघा आपलं हे झाड कोणतं तुम्हाला माहिती आहे ना, <laughs> तेजपत्ता. आणि बघू शकता आज चांगलाच कडक ऊन पडलं आहे. चक्क हिरूने थोडा थोडं काय आहे ना, पण उपमा खातोय. देव पावला आज, काय खरं नाही. आणि चिकन मटन ठेवलं आहे याच्यासाठी, ठीक आहे. तोपर्यंत जरा सकाळचा नाश्ता उपमा खाऊ दे, माझाच उरलेला, त्याच्यासाठी थोडा ठेवलेला मी, तो उपमा खाऊन होते त्याचा. ते जरा पाणी पण संपलं, त्याचं पाणी भरून ठेवतो आणि नंतर मग डाळ भात, नंतर मग चिकन आणि भात त्याला देतो. खा. आवाज असले वेगवेगळे काढतो ना, तर तुम्ही ऐकले पण नसाल.
आऊ आऊ असं काहीतरी वेगळेच आवाज काढतो हा. सो चिकन भात खाऊन ना मस्त झोपलाय बा, आळस देत देत बघा. <laughs> आणि पण नाही, नुसतं या कडीचा आवाज जरी आला ना तरी त्याचे डोळे उघडतात. ही सो ॲक्टिव्ह. चिकन भात उरलाय का बघूया. Let's see. आता येईल माझ्या मागून पटकन. उठला. आळोखे बिळोखे देत. ऑलमोस्ट डन. क्लीन करून ठेवलं त्याला. अजून पाहिजे? एकाच वेळी नको एवढं, समजलं ना? नंतर का रात्री देतो तुला परत उरलेलं. रात्री आलास तर, नाही तर फ्रीजमध्ये ठेवलं आहे. ओके, जा झोप. कसले वेगवेगळे आवाज काढत बसेल बघ. हे बघा, हे बघा, हे काय, हे काय? अरे अरे, पडला तर हे नीट बांधायचं जरा. ओके, हा दांडात तुटला याला, तर आता ते बघूया. तो मग सोडून आता ते तिकडची झाडं इकडे, इकडची झाडं तिकडे. Let see कसं काय करता येईल ते प्लॅन करावं लागेल आता. तो आता वेळ झाली होती जरा काय मिटिंगला जायची. आणि बघा हा हिरो बघा कसले आवाज काढतो हा. तुम्हाला कळतात काय आवाज? आणि याला खेळायचं असतं असं. एक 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 एक. हा बघा, हे बघा, काय बोलायचं आता याला सांगा मला तुम्ही ह्याच्याकडे बघून. चला, मला उशीर होतोय, नंतर आल्यावरती खेळतो तुझ्या बरोबर. चल चल चल, बाय. बघ आता मी निघालो आणि मला सोडायला आलेलो आहे. चल जा घरी, तिथेच थांब आता. आलं त्याला तर चलो आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. आणि आता विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ आहे आणि बघा सगळं कसं छान हिरवागार झालं आहे. सो संध्याकाळी घरी आलेलो आहे आणि बघा आता उरलेले चिकन साहेब संपवत आहेत. गुरुवारचं चिकन खातोयस, गुरुवारचं कळतं तुला? <laughs> सो का डॉगींना का वार नसतो. माझ्याकडे आहे मस्तपैकी डाळ भात आणि आता हे कालचं चिकन मी मस्तपैकी थोडं थोडं बाहेर काढतो आणि नंतर परत त्याला देतो नॉर्मल करून आणि नंतर मग बाकीचं फ्रीजमध्ये टाकतो. तर आता हा हे भांडं माझं संपलेलं आहे. सो बघा आता याचं पोट भरणार मस्तपैकी आणि आता खाली जाऊन झोपणार छानपैकी. चलो तुला गुड नाईट. हा, मी माझ्या कामांना जातो आता. तो शुभ सकाळ. आणि बघा आज पाऊस बिलकुल नाही आहे. ओके, पण मळब आहे. ओके, त्यामुळे पाऊस कधीही येऊ शकतो. पण आज काय आहे की आज माझा भाऊ आहे योगेश, तर त्याने मस्तपैकी घर बांधलं आहे. तर त्याच्या घराची पूजा आहे आज आणि खूप छान सुंदर घर बांधलं आहे. ओके, तर घर तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेनच. अँड अगेन हे घर पण एकदम बजेटमध्ये बांधलं गेलेलं आहे. कोणाला असं चांगलं घर बांधायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, ह्याच्या पुढचा व्हिडिओ, आणि तो बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण आज ॲक्च्युली काल रात्री मी व्हिडिओ बघत होतो. ओके, मिस्टर विजय माल्या आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आहे राज शमानीने. 4 आवर्स लॉंग इंटरव्ह्यू, पूर्ण कंप्लीट नाही आला. ओके, कारण मला जेवढा वेळ मिळतो मी पार्ट पार्टमध्ये बघतोय. पण ओव्हरऑल ओके, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, ओके, तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा विजय माल्याबद्दल. ओके, कारण बघा मी असं नाही म्हणत आहे, विजय माल्याने जेव्हा Kingfisher एअरलाईन्स डुबली, ओके, सो त्यावेळी बऱ्याच लोकांचे पगार वगैरे पेंडिंग राहिलेले. ओके, बऱ्याच जणांना पैसे नाही मिळाले त्यांचे आणि that was a bad thing. Okay, but हे मला असं वाटतं प्रत्येक बरेच बिझनेसमध्ये होतं. म्हणजे तुम्हाला सांगू की आत्ता जे USचे जे प्रेसिडेंट आहेत डोनाल्ड ट्रम्प, ओके, तर यांची पण एक रिअल इस्टेट कंपनी होती, ओके, तर ती पण बँकरप्ट झालेली आणि त्यांची पण बऱ्याच लोकांचे पगार नाही देऊ शकले, ते बऱ्याच इन्व्हेस्टरचे पैसे ते परत देऊ शकले नाही. बट then इंडियामध्ये पण आता बँकरप्सी लॉ आला आहे आणि त्याच्यामुळे USमध्ये तर this is very normal, okay, की बिझनेस तुम्ही स्टार्ट करताना तर तो बिझनेस फेल होऊ शकतो आणि बिझनेस फेल झाल्यावरती ऑफकोर्स इन्व्हेस्टरचे पैसे, जसं आपण बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो आणि तर तुम्हाला चांगले रिटर्न्स पण मिळू शकतो, तर कधी कधी पैसे बुडू पण शकतात. पैसे बुडाले तर मग अशा वेळी जे आपल्याकडे मीडिया ट्रायल होते ना आणि त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या बिझनेसमॅनला हॅरॅस केलं जातं. ओके, सो मला माहिती नाही आहे टू बी ऑनेस्ट फॅक्ट्स की विजय माल्याने फ्रॉड केले आहेत की नाही केले आहेत, पण मला असं वाटतं त्याच्यापेक्षा पण मोठमोठे फ्रॉड तर नीरव मोदीने केले किंवा दुसरे जे होते, ओके, ज्यांनी फ्रॉड केले आणि ते गायबच झाले. पण बघा, ॲटलिस्ट माल्या असा व्यक्ती आहे की बाबा त्याने मोठ्या प्रमाणात पैसे बँकांना परत देण्याचे प्रयत्न केले आणि त्यांनी दिले पण आहेत, मला असं वाटतं 1400 कोटी वगैरे. पण तरीसुद्धा मे बी काही गफला केला असेल. ओके, सो जर गफला केला असेल तर आपल्याकडे कोर्ट ऑफ लॉ, आपल्याकडे एक लॉ आहे आणि तो त्यांना त्याची योग्य शिक्षा देऊ शकतो. पण त्याच्यासाठी एकदम त्याला जेलमध्ये टाका, त्याला मॅनहंट करा आणि लिटरली म्हणजे एवढा त्रास द्या, हॅरॅस करा, तर मग कुठे ना कुठे ना ते डिस्करेजिंग होतं. आणि मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ते आपल्या देशाच्या DNA स्ट्रक्चरमध्ये आता आलेलं आहे की बाबा जो जो माणूस श्रीमंत होतो आहे तर पीपल स्टार्ट हेटिंग हिम आणि त्याला कसं खाली खेचायचं, त्याचे पाय कसे खाली खेचायचे, तर त्याचा विनाश कसा करायचा ना, तर याच्यावरती लोकांची जास्त एनर्जी जाते. ओके, आणि may be that is reason आपल्यामध्ये पण मला असं वाटतं तो तर गॅप सगळीकडेच आहे. म्हणजे USमध्ये पण रिच आणि ॲव्हरेज लोकांमध्ये गॅप तर आहेच. ओके, पण आपल्याकडे जे ॲव्हरेज लोकं आहेत, म्हणजे जे रिच नाही आहेत असं, तर त्यांना काही काही वेळा खूप बेसिक गोष्टी पण नाही मिळत, तर मे बी त्याच्यामुळे पण एक हेट्रेड असेल. पण याच्यामध्ये पण अजून एक गोष्ट आहे की बघा, विजय माल्या म्हणा किंवा टाटा म्हणा, ओके, सो हे वेगवेगळे ग्रुप्स आहेत, अमालगमेशन ऑफ व्हेरियस कंपनीज आहेत त्यांच्या. आणि आता टाटांनी कसं आपला ब्रँड बनवलं आहे की बाबा ते सोशल वर्क पण करतात, त्यांचे वेगवेगळे हॉस्पिटल्स आहेत, ते समाजासाठी पण काम करतात. आणि विजय माल्याने आपला ब्रँड कसा बनवला की flamboyant lifestyle, because maybe he was promoting alcohol आणि त्याच्यासाठी मे बी त्याने तो तसा ब्रँड बनवला असेल. पण कुठे ना कुठेतरी ते बॅकफायरिंग पण केलं आहे त्याच्यावरती की जर तो आज पिक्चरमध्येच नसता, हे सगळं त्याने फ्लॅम्बॉयंट नसतं, त्याचा बिझनेस असता आणि असं काहीतरी झालं असतं, तर मे बी एवढं मीडिया ट्रायल झाली नसती. आणि असे म्हणजे कितीतरी लोकचे बिझनेस बँकरप्ट होतात आणि जेव्हा बिझनेस बँकरप्ट होतो तेव्हा इन्व्हेस्टरचे पैसे डुबतात किंवा लोकांचे पगार वगैरे दिले जात नाहीत. ओके, आता मिल्समध्ये काय झालं, कोणी एकेकाळी मिल्समध्ये स्ट्राईक झाले, ते कोणामुळे झाले, कोणत्या पक्षामुळे झाले, लोकांच्या नोकऱ्या गेल्या त्याच्यामध्ये, मिल्स बंद पडल्या आणि त्यानंतर मग आज तिथे मोठमोठे टॉवर उभे राहिलेत किंवा मॉल्स उभे राहिलेत. तर बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, पण त्याच्यामध्ये बऱ्याच राजकारण्यांनी आपला फायदा पण करून घेतला आणि जे होते म्हणजे लोकांची ज्या मिल्स होत्या तर त्यांनी पण आपला फायदा करून घेतला. पण कुठे ना कुठेतरी तुम्ही, मला तर असं वाटायला लागलं आहे की भारतामध्ये तुमच्याकडे वेल्थ आहे, ओके, तर ते दाखवणं आहे ना, ही मोठी चूक आहे. ओके, तर तुम्ही ते अवॉइड केलं पाहिजे. ओके, आणि बाकी विजय मल्ल्याचा मी पूर्ण एपिसोड बघतो आणि थोडा वेळ मिळेल तेवढा, 2-3 दिवस लागतील मला, पण त्यानंतर आपण या विषयावरती सविस्तर बोलू. पण आता तरी जरा भावाचं घर रेडी झालेलं आहे. ओके, तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला ते घर पण दिसेल, घराची पूजा पण दिसेल आणि त्याच्याशिवाय आपण डिस्कस करू कोकणामधली घरं. ओके, कारण तो हॉट टॉपिक आहे. <laughs> तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि त्याच्याशिवाय Pragat Loke टॉकचे पण व्हिडिओ बघत राहा. काही काही इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहेत. आता जवळजवळ 20 व्हिडिओ मी नोट डाऊन केलं, तसा वेळ मिळेल तस तसं मी ते शूट करत राहीन. आणि बाकी बऱ्याच गोष्टी चालल्यात, पण त्याच्याबद्दल आपण बोलू. आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.